खेळतात.
दे ना असा एक दे ना का तुझ्या अशी द्यायची असतं.
आणि मी आहे ना इथं आलोय बदाम शिकण्यावाला आणि या तिकडे गाडीनच बसलं.
हट तू कुत्रे.
मम्मी मला बिना कारण कुत्रे बोललो. कुत्रे दिसत कुत्रे.
का कुठं आलाय?
मुंबईला मुंबईला मुंबई दर्शन करायला.
कशाला?
तू की बोलली आहे, कुठं पण फिरायली पैसा मी देईन तुला जायचा.
अरे म्हणजे तू की डायरेक्ट एक एक दिव महिन्यान जर पाच फिऱ्या फिरायला जाशील तर मना भीक मागायची बारी येईल.
मुंबईला किती पाचशे रुपये द्यायला लागते.
तुझ्या गेल्यावर समजायचं पण तुझं जायचं.
जास्त भाव खाऊ नका, मम्मीला तुमचं नाव सांगितलं मी.
जा सांग. येतो मग यायचं असेल तर नाही, मी टाइमपासला इथं बसलो ना. तू जरा आणि आता चाललं मामाचा फोन आलता. मी आहे ना ऍसिडचा डबा घेतलेला आहे आणि चाललो आता. कॅमवाली नाही आई ऍसिड.
आणि इकडं आहे ना मी घेतली भाकरी, भाकरी भुजाला. तर चलो चल माय नवला.
मी चालू पोली बघायला.
<laughs> मम्मी त्यांना सांगेन. इकडे आहे ना मी घेतलं आता दिवाबत्ती करायला.
ए जे चांगलं जे.
काय झाला?
नऊ वाजता गुड मॉर्निंग झाली गाई त्यांची.
हा मला भेंडी कापून द्या ना. ना यांना पण मी जेवण दिला. आम्ही पेंदरशी जाऊन आल्याच्या नंतर नंतर आम्ही जाऊ डीमार्टला. तर घेताना जेवू. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे. काय झाला?
नऊ वाजता गुड मॉर्निंग झाली गाई त्यांची.
हा
दोन हजार चोवीस चालू आहे.
हा
वीस हॅलो गाईज, दस बजे गुड मॉर्निंग हो गए.
ओ बाय बाय. आणि मी घेते आता भाकरी भुजाला. तर चलो घेतलाय मी पीठ आणि एक इथे घेते मी आता खोई भाकरी भुजाला. आणि मम्मी इकडं काय करता तुम्ही? मला भेंडी कापून द्या ना. ते आताच ना माझ्या भाकरी वगैरे भाजून झाल्या आणि मी ठेवली आता इथे भाकरी करण्यात जातात कालची, कारण की मला लागली भूक. आणि भेंड्याची भाजी पण झाली तर मी घेते खाऊ. आणि इथं भांडी धुवून ठेवली, जेवल्यावर घेते घासाला. आणि इकडं आहे ना मी घेतली भाकरी आणि भाजी जेवायला. आणि या बाई इकडं कसं पडलं.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे चैतू अँड चैत्राली यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेश वगैरे झालो आणि आम्ही चाललो डीमार्टला. पहिले मम्मीला घेतो, मग त्यानंतर डीमार्टला जायचं आहे आम्हाला. येतो मग यायचं असेल तर नाही, मी टाइमपासला इथं बसलो ना. चला, काय राहिलं का? काही नाही.
आणि आता आहे ना आमचा डीमार्ट कॅन्सल झाला आणि चालून आम्ही पेंदरला. कोणच्या इथं
तिथे गेल्यावर समजायचं कोणतं जायचं.
जास्त भाव खाऊ नका, मम्मीला तुमचं नाव सांगितलं मी.
जा सांग.
कोणी कान कोणता पिल्ला मला माहिती आहे. आणि इकडून आहे ना आम्ही मम्मी आणि नानींना घेतल्या आणि बाबासना पण घेतली. बाबासना उतरवायच्या पापडीच्या पाड्यावर.
हा बाबाला बापरीची बारे उतरायचं मग चला.
आम्ही डायरेक्ट पिंजऱ्याला बोलू मग.
चला ना, यांना पण मी जेवण दिला. आम्ही पेंदरशी जाऊन आल्याच्या नंतर नंतर आम्ही जाऊ डीमार्टला. हे घेताना जेवू. काय बोलता तुम्ही?
तर मी आहे ना आमच्या मैदानावर आलो होतो जरा आणि आता चाललं मामाचा फोन आलता, तर ॲसिडचा डबा न्यायचे कामगारांना. मामा भट्ट बाहेर आहेत. आता पहिले चाललो डबा घ्यायला कॅम्पान, गाडीने जाऊ कॅम्पान चालू डबा घ्यायला आणि तो डबा घेऊन मला पोचवायचा आहे. उताव मला पोचवायचे घरी तिकडे धरण्याला. चला ॲसिडचा डबा घेऊ. कामधंदा काहीच नाही आपल्याला आज. वेल्हा पडा था, मामाने फोन किया. आणि मी आहे ना ॲसिडचा डबा घेतलेला आहे आणि चाललो आता. सीएनजी वाडी गाडी एकदम मजा. मी आहे ना आता पोचलो ॲसिडचा डबा घेऊन. बाबा बाहेरच होता. बाबा कुठे द्यायचं हो?
अभी यांचे तेल द्यायचं असेल तर
ॲसिड कोणाला द्यायचं आहे? ॲसिड ऊपर कितने फ्लोर पे? एक मिनट रुको मामी.
कामवाली नाही आई. ऍसिड कोणला द्यायचंय असा ना तुम्हाला गालासन द्यावं की असा पाजू? आम्ही तिकून आहे ना इकडं या घरानं आलो. इकडं मामा पण आल्या, आत्या पण आल्या इकडं. मला काय माहीतच नव्हता. आई बाबा इकडं बसल्या, मी वेपर खातो एकटाच. चलो तर मामाचा पण आलेली होती, मला काय माहीत होतं. मी डायरेक्ट इकडे चालतो. मामाचा तिकडे थांबलेली कोणची आत्याना मामा. चैत्रालीचा तेवढा फोन आला, बोलतो कुठं आहेस बोलतो तिला कोणालाच माहीत नव्हतं मी इकडे आल्यावर. मम्मीचा पण फोन येऊन गेला, चैत्रालीचा पण गेला. सिस्टम चालू हो गया, नहीं तो मेरे को लगा क्या हो गया. आता चालू घरी.
हॅलो गाईज, गुड इव्हिनिंग. तर आमची इव्हिनिंग झाली आणि मम्मी इकडं फोनवर बोलत बसल्या. तोपर्यंत मी घेते तोंड धुवून, कारण की भाकरी बिकरी भुजायच्या नाही आहेत. ज्या भाकरी मग अशी झालेल्या आहेत. आणि इकडं आहे ना मी घेतलं आता दिवाबत्ती करायला. तर मी घेते दिवाबत्ती करून आणि भेटते तुम्हाला नंतर.
कुठं आलाय?
मुंबईला. मुंबईला मुंबई दर्शन करायला.
कशाला?
तू की बोलली आहे, कुठं पण फिरायला नाही, पैसा मी देईन तुला जायचा.
अरे म्हणजे तू की डायरेक्ट एक एक दिव महिन्यान जर पाच फिऱ्या फिरायला जाशील तर मना भीक मागायची बारी येईल.
मुंबईला किती पाचशे रुपये द्यायला लागतील तुला. पाचशे रुपये लढतोस तू.
हजार दिलं जा.
नको हजार मग पाचशे पण झाले.
काम का आला का जा जा
सोमवारी जा बोलतो ती शंकरदा. आपण मग तिथे जाऊ की जाऊ सोमवारी बोललो का?
धरण्याला गेल तू, त्या ऍसिडचा डबा घेऊन गेल तू. हट तू कुत्रे.
मम्मी मला बिना कारण कुत्रे बोललो. कुत्रे दिसत, कुत्रे कुत्रे आहे ना चावीन आता कुत्री, आता कुत्री चावीन.
का बाट कॅमेरा अशी द्यायची असतं. चल जाऊ नको.
इथे काय तुझं
इजा की चालली इकडे. अगो मग आज भय इकडे सेजलचा अभ्यास चालू आहे. हा बघू तू तुला तिथं मी दिसतं की रोंजी नाव
कुठं तू कवा आलता?
नुंगूत रे आता नाही मला तिथे शालांची पोरं दिसली सुटलेली. म्हटलं तू लवकरच आली असेल.
मी कवा चाललो खांदे न बटा
क बघतं तरी क
या चित्र करायला सांगले
दे मग चित्र काढून द्या.
पण ते भेटतच ना कसल्या तालुक्यात ते.
मग नीट बघ ना, सर्च नीट मार.
कोणती
देखो हमारे टाइप ऐसा कुछ नहीं था. हाँ मैं हमारे में कुछ नहीं था रे बाबा ऐसा.
हमारे में था, मैं भी देख के सीख गया.
देख तेरी लाइफ कितनी अच्छी है. देख अभ्यास कर, अभ्यास कर. इकडे अभ्यास करते ना तू चावलीस माझे कुत्रे.
मम्मी
हट चल निघ. हळ हुस हुस. हा बोल.
खायला कुठं न्याव तुला रे बाबा?
तू रोज जातस. हा जरा आईसने एकदा आईचा आवरात जीव टेकतं, मग एकदा शेंगल्या आईसला न्यायची असतं कुठं.
मग जा ना मुंबईला.
मुंबईला ना, मुंबईला जनता पैसे नाही ना तुझ्या तुम्ही. मी त्या पैसे थोडी
ती द्या.
आणि इकडे आहे ना मी घेतले आंबार साफ करायला. इकडं बसले मम्मी आणि इकडं हे काय आलं.
काय टेन्शन आले वाटतं ना, खारघरला फिरायला न्यायची.
हम्म?
आणि इकडे आहे ना मम्मीला मी कांदा मिरची कापून दिली, आंबार साफ करून दिली, बटाटा कापून दिला आणि मम्मी आता बनवताना.
घालायला म्हणाले मी.
आणि इकडं पप्पांना पाहिजे भात, तर इथं भात बनवत ठेवलाय. सेजल इकडं आमच्या भाकरी काही सकाळीच झालत्या म्हणून काही नाही मला सध्या तरी. आणि या इकडं बसले. हाय गाईजांनो, हाय गाईजांनो, हाय गाईज गाईड गदी गदी बजे गदी याची गदी बजे अरे गदी बजे बजे ह्याची गदी बजे ह्याची बजे गजे बजे गजे एचा मामा कमाचा मामा बोला काहीतरी व्लॉग मध्ये भाई, बोला ना.
जेवला झाला?
नाही बनते.
मी चालू खारघरला बस.
कशाला? मी पण मी पण बसायला मी पण येणार होतो बसायला मी पण.
तुझा ना माझा काय संबंध येतो?
युअल माय नवरा.
मी चालू पोली बघायला.
<laughs> मम्मी त्यांना सांगेन ये मेरा भाई है, शूटिंग कर करके देने की है, चलो.
नको, सेटिंग बिगरावला नको येऊ माझी. चल तिकडे.
काय
सेटिंग बिगरावला नको.
मी नाही सेटिंग बिगरवाला, मी का ताईतला हा चैत्रालीच आहे मी. Happy birthday in advance.
चार पाच पोरी पटवून येतात.
चला
तू कला बरोबर येतं सेटिंग बिगरवाला
सेटिंग लावायला येतं मी. चला बिगरवाला कशी हे सेटिंग लावला सेटिंग लावला सेटिंग लावला पाहिजे.
नको.
चलो चलो तयो चल बेटा ताय ताय बेटा ताय ताय.
मी तुला नेणार नाही पण.
पण मी येणार आहे, मी कालच बोललेलो आपण बसायला जाऊ.
हा मग तू काल बोललेलीस ना.
इथे गेला इथे गेला हा
इथं काय माहिती. दे ना असा एक दे ना का तुझ्या
काय करतात केस घालून
एका चापटीच खाली बारी दुसरे लाजूच दे.
तरी बोलतो, तरी बोलतो तो, तरी बोलतो,
घाबरलो ना
हा? तरी बोलतोस तू.
जा तुझे तू घरात,
मम्मी सांगा
जा तुझे तू घरात निघ.
हा, हो बरोबर.
काहीतरी. आणि आता आहे ना आम्ही निघलो खारघरला जावाला. जेवायला बसलेलं दाखवलं.
तर आम्ही चाललो खारघरला. का हो अशीच बसायला चाललो ना मी ना. ओ
हम्म. मला गाडी सीएनजी भरायची होती म्हणून निघला मी. हा उद्या ते काय बोलता ना तीन दिवस बंद, चार दिवस बंद, तसं काय बरं व्हावा नको बरं ना उद्या बंद असावा.
हम्म. उद्या आजपासूनच बंद आहे वाटतं, बघू चला.
न होती चालू म्हणून मी बघायला आल्या.
हम्म. सीएनजीची त्याला एवढी लाईन मोठी आहे ना का तीन तास पण इथून चालणार नाही. तर हे वाटतं पेट्रोल का काय बघायला गेलं तो तरी भेटते का, कारण की जाच करते. आणि मी तर बसले.
खाने का ना
आणि मी आहे ना इथं आलोय बदाम शेक न्यावला आणि या तिकडे गाडीनंच बसलं तर बदाम शेक घ्यायला.
ये लो.
आणि या नाही ना बदाम शेक घेऊन मी चाललो. तर चलो.
तुझा फोन कुठे आहे?
आणि आम्ही आहे ना तवरे लांबशी इकडे आलो रिटर्न. तर ते साईडचा फायदा आला तिथशी इथपर्यंत चालत आलो, गाडीतच होता.
तुझा फोन
आणि चाललो आम्ही. तर चलो.
मी असं कहू का हिला लॉक करायला विसरतो. हा
एक घेतली केली बरोबर आहे ना.
यो एक चेंज करून घेते त्याच्याकडे करून
ये चेंज करके दो ना, गेलेला आहे ना तो.
मग तू म्हणणार मग कसं काय.
खराब नाही था, ये भी कडक है, मतलब कितना काला.
आम्ही आहे ना खारघरशी फेसवनला आलो आणि चैत्राली तिकडे डालिंब घ्यायला गेले. तिकडे केली तर घेतलेली तिकडून मागशी, तिकडे डालिंब बघते आता ती. हायला मावशी बघ कशी बघते माझ्या. मावशी डेंजर बघत होती. <laughs> तिकडे काय झालं हिला काय समजेना. ए जय चांगलं जे.
आणि मी घरी आलो आणि इकडे ठेवली म्हणजे आलू वडी तलत आणि घेतली तर भाकरी, कारण की मी घेते जेवण आणि तिथे ठेवलं आंघोळीला पाणी, मग आता फोन चार्जिंगला. तर इकडे घेतला मी जेवायला, तर मी घेते तर जेवण. तर चलो बाय बाय. तर आजचा व्लॉग आहे ना मी इथंच एंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.